सिंधुदुर्ग राजकोट येथील किल्ल्यावर नौदल दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. पण दुर्दैवानं पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. त्यामुळे जगभरातील शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यामुळे संभाजी ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं हातकणंगले येथे राज्य शासनाचा निषेध करण्यात आला. याबाबतचं निवेदन तहसीलदार हातकणंगले सुशील कुमार बेल्लेकर यांना देण्यात आलंय. तसेच राज्य शासनाच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा अनेक शतके टिकून राहणारा पुतळा तात्काळ त्या ठिकाणी उभा करण्यात यावा, तसेच दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व कारवाई न झाल्यास संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी दीपक कुनोरे, अरुण परीट, दीनानाथ मोरे, प्रवीण मोरे, अनिकेत सरनाईक, अमन मुजावर, आकाश मोरे, ऋतुराज मोरे, आशिष चव्हाण, कुमार फुलारी, प्रवीण शिंदे, मनोज कांबळे यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.